नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया E P S ninety five पेन्शनधारकांसाठी महत्त्वाची बातमी. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. E P S ninety five पेन्शनवर सरकारचे उत्तर आलेले आहे. मित्रांनो, बघूया नक्की काय आहे. कर्मचारी पेन्शन योजना E P S ninety five अंतर्गत वाढीव पेन्शन मोदी सरकारने मोठे उत्तर दिले आहे. लोकसभेत एका प्रश्नाला उत्तर देताना कामगार आणि रोजगार मंत्रालयाने हे उत्तर दिले आहे. सतरा लाख अठ्ठेचाळीस हजार सातशे अडुसष्ट जणांनी जास्त पेन्शनसाठी अर्ज केले होते. एक लाख पासष्ट हजार सहाशे एकवीस पेन्शनधारकांना डिमांड नोटीस देण्यात आल्या असून त्यापैकी केवळ एकवीस हजार आठशे पंच्याऐंशी लोकांनी जास्त पेन्शन देण्यात येत आहे. खासदार अली वक्ता अधूर प्रकाश यांनी कामगार आणि रोजगार मंत्रालयाला उच्च वेतनावरील पेन्शनबाबत प्रश्न विचारला होता. त्यांनी विचारलेले प्रश्न पुढील प्रमाणे पाहूया. सरकारला याची जाणीव आहे की देशभरातील बहुतेक कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारक ज्यांनी जास्त वेतनावर पी एफ पेन्शनचा पर्याय निवडला होता त्यांना कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने जास्त पेन्शन दिलेले नाही. प्रश्न दुसरा असा होता की असे असल्यास सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर दोन वर्षानंतरही पगाराच्या प्रमाणात उच्च ई पी एफ पेन्शनला विलंब होण्याची कारणे काय आहेत? प्रश्न तिसरा आहे की उच्च निवृत्ती वेतनासाठी आजपर्यंत प्राप्त झालेल्या आणि मंजूर केलेल्या अर्जाची राज्यावर संख्या किती आहे? प्रश्न चौथा, प्रलंबित अर्जावर कोणतीही विलंब न करता प्रक्रिया करण्यासाठी सरकारने काही तत्काळ उपाययोजना केल्या आहेत का? या सर्व प्रश्नांना उत्तर देताना या प्रश्नांवर उत्तर दिले की सर्वोच्च न्यायालयाच्या दिनांक चार नोव्हेंबर दोन हजार बावीसच्या निर्णयाच्या आधारे उच्च वेतनावरील पेन्शन प्रकरणाची कार्यवाही केली जात आहे. सत्यापन संयुक्त पर्यायासाठी ऑनलाईन अर्ज भरण्याची कार्यक्षमता ई पी एफ विकसित केली आहे. सव्वीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी सभासद, पेन्शनधारक आणि नियुक्तांसाठी ऑनलाईन सुविधा सुरू करण्यात आली होती. या सुविधेची कालमर्यादा अकरा जुलै दोन हजार तेवीस पर्यंत वाढवण्यात आली होती. नियोक्तासाठी उच्च निवृत्ती वेतनासाठी संयुक्त अर्ज पाठवण्याची तीस सप्टेंबर दोन हजार तेवीस आणि त्यानंतर एकतीस मे दोन हजार चोवीस पर्यंत वाढवण्यात आलेली मुदत आहे. या व्यतिरिक्त सर्व नियोक्त्यांना एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत उच्च वेतनावरील पेन्शनसाठी अर्ज पाठवण्याची शेवटची संधी प्रदान करण्यात आली होती. एकूण सतरा लाख अठ्ठेचाळीस हजार सातशे अडुसष्ट अर्ज सभासद व पेन्शनधारकांनी सादर केलेले आहे. यापैकी अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत डिमांड नोटीस म्हणजे एक एक लाख पासष्ट हजार सहाशे एकवीस प्रकरणांमध्ये उच्च निवृत्ती वेतन पात्रतेसाठी सभासदांना शिल्लक रक्कम जमा करण्याच्या नोटीस जारी करण्यात आल्या आहेत.
आणि नमूद केलेल्या अर्जापैकी एकवीस हजार आठशे पंच्याऐंशी निवृत्ती वेतन अंशदान आदेश पीपीओएस देण्यात आले आहेत, जारी केले आहेत. प्रलंबित प्रश्न निकाली काढण्यावर बारकाईने लक्ष ठेवले जात आहे. ही प्रक्रिया जलद करण्यासाठी आणि प्रकरणे निकाली काढण्यासाठी क्षेत्रीय कार्यालयांना संबंधित प्रकरणाबाबत स्पष्टीकरण देण्यात आले आहे. धन्यवाद.